नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तर कामावरून सुट्टी झाली भावांनो बहिणींनो आपल्याला. आणि हे काय इथं मार्केट आहे, मार्केटच्या बाहेर निघालो आणि रस्त्याच्या कडाला इथं थांबलो. तर या गाड्याचा आवाज येतोय, त्याच्यामुळे तुम्हाला आवाज यायचा नाही. तर सकाळी लवकरच तुमची पूनमताई तर काय रातभर झोपली नाही, दवाखान्यात जायचं जायचं म्हणून. आणि मग 4 वाजता तर मी उठलो आणि तिथं झोपलीच नाही. आणि मग तुम्हाला सांगतो, 5:30 वाजेपर्यंत आपलं सगळं उरकलं आणि 5:30 वाजता आपण घरून निघालो होतो. तर आपण 7:30 7:45 वाजेपर्यंत आपण दवाखान्यात पोहोचलो सकाळी. आणि मग दाजी 10 वाजेपर्यंत दवाखान्यात थांबला, <clears throat> कारण तिथं फाईल काय मिळालेली नव्हती. काय ते फॉर्म राहिला होता भरायचा, ते फॉर्म गेलो तिथं, तर ते चौकशी केली, राजभाऊला सांगितलं. ती फाईल मला वाटतं द्यावं लागते ना परत तिथं, फाईल दिल्याशिवाय ती काय म्हणजे फॉर्म देत नाहीत. आणि मग तिथून आता इथं कामावर बी फोन करायचे मला भरपूर, म्हणजे इथं माणसं नव्हती ना कामावर, आणि मग त्याच्यामुळं आपल्याला कामावर यावं लागलं. आणि कसं आहे भावानं बहिणींनो, कामं बुडून जमत नाही. चला म्हणलं आता तुमच्या पूनमताईला दवाखान्यात सोडली, राजभाऊ आहे, पिंकी आहे, आणि मग चार चार माणसं काय करायचं मग तिथं? मग म्हणूनच मग मी कामावर निघून आलो इकडं. आता चाललोय मी दवाखान्यात चाललोय, घरी जाण्याच्या ऐवजी मी दवाखान्यात चाललेलो आहे. म्हणलं कसं आहे, घरी जाऊन तरी काय करणार आहे, झोपणारच आहे. हां, आता इथून आपल्याला 1.5 1.75 तास लागणार बरं का दवाखान्यात जायला. आता जाताना दमाने जावं लागेल. आता मला दाजीला इथं दिवस मावळलेला आहे निघताना, म्हणजे आपल्याला इथून आता हायवे रोडनी दमाने जावं लागणार आहे. गाडी काय फास्ट चालून जमणार नाही. आता येताना आलो फास्ट, कारण कामाची धावपळ, कामाची गडबड, त्याच्यामुळे आलो. आणि त्याच्यात मग आज आपल्या सासूबाईचं ऑपरेशन कॅन्सल बी झालं. आता कशामुळे कॅन्सल झालं ही काय आता डॉक्टर लोकांचं त्यांनाच माहिती आहे, आपल्याला काय माहिती नाही आहे. म्हणून मग म्हणलं बरं झालं, काय म्हणजे धावपळ व्हायची नाही त्यांची. आणि मग चला म्हणलं जर उद्या जर ऑपरेशन जर झालं तर मग करायचं काय? आणि घरून परत लवकर घरून निघायचं, धावपळ करायची परत सकाळच्या पारी लवकर परत दवाखान्यात. मग त्याच्यापेक्षा म्हणलं जाऊ द्या, योग्यता आहे घरी पोरींपशी. आणि म्हणलं मग काय काळजी करायचं, काय टेन्शन नाही. मग म्हणलं आपण सकाळ धावपळ करण्यापेक्षा म्हणलं आताच दवाखान्यात जाऊ. म्हणजे कसं आहे, राजभाऊला तेवढाच आधार वाटन.
आता कसं आहे, तुमची पूनमताई दोघं कुठं कुठं पळणार आहेत, बारकं लेकरू बघणार आहे का काय करणार आहे, त्याच्यामुळं मग तुमच्या पूनमताईला तिथं सोडून आलो. आणि मग आता मी गेल्यानंतर अजून त्याला आधार होईल. तर बघू उद्याच्याला चाललंय नियोजन, राजभाऊला आणि पिंकीला घरी पाठवायचं. दाजीला उद्या सुट्टी आहे, बुधवार सुट्टी असते ना दाजीला. मग म्हणलं आता बरेच दिवस झालं ते जवळजवळ 5-6 दिवस झालं ते थांबलेत ना, मग त्यांना 1-2 दिवस आराम नको का राजभाऊला पिंकीला? आणि लेकरू बी जरा म्हणजे जरा घरी आणल्यानंतर जरा फरक पडन तिथं, मला वाटतं रडतंय का काय आहे का नाही, म्हणजे आता दवाखान्यात म्हणल्यानंतर जरा थोडं किरकिर करणारच ती. 5-6 दिवस राहिलं ना तिथं. पण आता कसं आहे भावानं बहिणं, आता तिथं तुमच्या पूनमताईला तुम्हाला माहिती आहे काय, मला काय सारखं सांगायची गरज नाही आहे की तिला म्हणजे तिचं स्वतःला तिचं स्वतः म्हणजे तोल सावरता येत नाही. आणि मग ते काय समजा पेशंट बुवा इकडं तिकडं तपासण्याला न्यायचं म्हणल्यानंतर मग तिला जुळणार नाही ते. आणि मग काय आहे, आता गडी मी आता मी तिथं असल्यानंतर काय अडचण येणार नाही बरं का, इकडं तिकडं तपासण्याला न्यायचं म्हणल्यानंतर. पण कसं आहे, दोन बाया माणसं तिथं पाहिजेनच, असा विषय. गडी माणूस हा सारखा तिथं वॉर्डामध्ये थांबू शकत नाही, जाऊ शकत नाही, किंवा म्हणजे बाहेरच थांबणार वॉर्डाच्या सारखा, असा विषय. पण चला आता कसं आहे, मी तिथं असल्यावर मग तिच्या तुमच्या पूनमताईला काय काळजी वाटत नाही, एक आधार की बाबा आपला नवरा आहे म्हणून आपल्यापाशी, त्याच्यामुळंच आम्ही चाललोय. आता राजभाऊ आणि पिंकी तिकडून निघाले होते घरी, पण त्यांची गाडी काय व्यवस्थित नाही आहे. आणि अंधारा इंधारा जर कुठं जर बंद पडली तर मग करायचं काय? हां, आणि मग त्याच्यामुळं मी म्हणलं मी येतो तिकडं, तुम्हाला एसटीने यायचं एसटीने या, नाही तर ही गाडी आपली घेऊन घरी या. आता उद्या मला बुधवार सुट्टी, बुधवारी मी तिथं मुक्कामीच राहीन. उद्या आज मुक्कामी, उद्या मुक्कामी राहीन आणि तुम्ही गुरुवारी या 10-11 वाजेपर्यंत. म्हणजे मी तिकडून 10-11 वाजता कामावर जाईन ना, घरी जाऊन डबा बांधून कामावर जाईन, आहे का नाही? ती का गाडी इथं लावली आपली, रस्ता हायवे रोड. मग आता निघालो तर दवाखान्यात निघालोय, पण आता इथं काय मी जास्त वेळ काय थांबत नाही. मी आता तुमच्याबरोबर दवाखान्यात गेल्यानंतर मी व्हिडिओ काढेन. चला भावांनो बहिणींनो, पार मी 40-45 किलोमीटर आलो हायवे रोडनी. पहिला रोड म्हणजे दौंड नगर, अहमदनगर हायवे रोडनी, म्हणजे बारामती मधून असा रोड आहे दौंड डायरेक्ट नगर. तो हायवे रोड सोडला आणि दुसरा हायवे रोड धरला नाशिक, नाशिक हायवे रोड. आता नाशिक हायवे रोडने जवळपास मी 20-25 किलोमीटर पुढं आलेलो आहे आणि टोल नाक्यापाशी जरा थांबलोय. म्हणलं जरा थोडं पाणी फिनी प्यावा आणि म्हणलं मग पुढं परत आपलं अजून आता आपलं अंतर 30 किलोमीटर जायचं आहे आपल्याला अजून 30 किलोमीटर. कारण नगरपासून आहे ना मधून आतमधून जर MIDC मधून जर गेलं तर 20 किलोमीटर भरतंय आणि इकडून बायपासनी जर जायचं म्हणलं तर 10 किलोमीटर अंतर वाढतंय. पण आपण तिकडून मधून त्या दिवशी इंदापूरवरून येताना मधून शिरलो होतो, पण इतकं ट्रॅफिक की बोलायचंच नाही. त्याच्यामुळं मग इकडून बायपासनी जरा लांब पडतंय, पण शिन नाही ना आपलं आपलं हायवे रोडने निघालं सणा सणा सणा, डोक्याला शिन नाही, काय नाही काय नाही. तरी आपल्याला अजूनही ना आता जवळपास मी नगरपासून 10 किलोमीटर आलोय, अजून 20 किलोमीटर आपल्याला जायचंय. आपल्याला टर्न हाणायचा पांढऱ्याच्या पुलापासून डायरेक्ट शिव नाशिक हायवे रोड आहे, चार पदरी हायवे रोड आहे. तर आता बराच टाईम झाला आहे बरं का. तिथून मी तुम्हाला निघताना तर व्हिडिओ बनवलाच आहे मी तिथून, म्हणजे रोडला आल्यानंतर व्हिडिओ बनवला आहे मी. आणि तिथं गेल्यानंतर दवाखान्यात गेल्यानंतर तर तुम्हाला मी व्हिडिओ टाकणारच आहे. तर आता भाऊ बहीण मला म्हणतात दाजी हायवे रोड आहे, बारकी गाडी आहे टू व्हीलर आणि आपलं दमाने जावा. तर भावानं बहिणींनो मी काय गाई गडबड केली नाही, आपलं दमादमानेच चाललेलं आहे हायवे रोडने. कारण रात्रीचा हायवे रोडने प्रवास करायचा म्हणलं तर दमानेच जावं लागत आहे, कारण मोठाली वाहन असतात ही, ती काय बघत नाहीत बारकाली वाहनं, काय नाही काय नाही, सनाट चलत आहे डायरेक्ट. त्याच्यामुळं आता मी समोरून तुम्हाला कॅमेऱ्यानं दाखवतो. पेट्रोल ह्याच्यापाशी थांबलोय, टोल नाक्यापाशी, नगरच्या पुढं हायवे रोडला नाशिक रोडला टोल नाका आहे, त्या ठिकाणी मी थांबलो इथं. त्या ठिकाणी टोल नाका आहे, दिसतोय का टोल नाका? आता हे ब्रिज लागला परत पुढं ब्रिज, या रोडने आपल्याला अजून 20-25 किलोमीटर जायचंय दाजीला दवाखान्यात. तर भावानं बहिणींनो दवाखान्याच्या बाहेर गेटला मी पोचलो बरं का. हायवे रोडलाच आहे हे, नगर नगर हायवे नगरला जातो आतमध्ये रोड ह्यो. लय डोळ्यात गेलं मरणाचं.
हो, लाईटी बंद करा, लाईटी बंद करा. राजभाऊ आहे, राजभाऊ. ते काय आहे, खायला घेऊन न्यायला आलता. खायला. तर ही काय माग इकडं गेट दिसतंय हो का, ही गेट आहे, नाव मोठं नाव आहे सुजय विखे पाटील दवाखाना. आपल्या कॅमेरामध्ये तर काय क्लिअर नाही दिसत बाबा, पण तरी दाखवतोय मी आपला कसं आहे नाही म्हणून दाखवतोय. अजून गेटमध्ये आपल्याला अजून घुसायचंय, अजून आतमध्ये जायचं, 1-1.5 किलोमीटर आतमध्ये दवाखाना आहे. आपण हायवेलाच बसलेलो इथं.
ऐकला गाडीचा आवाज?
हा.
हा गाडीचा आवाज ऐकला का तुम्ही?
ऐकला.
कसं आहे ते?
काय आहे, तर राजभाऊची गाडी झाली खराब आणि मस्त चालले होते, निघाले होते ती म्हणजे आता ह्या टायमिंगला.
नको म्हणलं परत.
पण कशाला जायचंय म्हणलं मोकारच घेण्या देण्याचं.
आय म्हणली की नका जाऊ.
हा.
नका जाऊ म्हणली आई.
हा, उद्या सकाळ जावं आपलं निवांत, सकाळच्या पारी लवकर आपलं. चला जेवण करा, बसलो जेवण. राजभाऊ, पिंकी, तुमची पूनम तायदाची.
भांडीच नाहीत कागदावर.
भांडे नाही तर जेवायला एकच परात आहे आणि सगळ्यांनी कागदावर घेतलंय बघा.
काय करायचं?
माणसं वाढल्या भांडी बी लागतात नाही इथं. आता माणसं कमी होते तेव्हा कमी लागत. बघा लसणाची चटणी.
तेवढं तरी बरं झालं की येताना अंगावर पांघरून घेऊन आलो. कामावर ठेवलेली मी रग ती येताना घेऊन आलोय परत त्या दिवशी
मोकळं खायचं.
सकाळी गाडीवर येताना परत एक ही चटई आणली, परत अंगावर आणली रग.
घ्या थोडं त्यात. तुम्हाला किती त्यात कालवून अजून?
लय भारी लागतं खा.
आता ह्या जेव घ्यावं तर सांग.
चपात्या किती आहेत बघा बघा इथं.
कुडकात.
पुढं का चपात्या.
तो पण ताई देते ती इथं. त्यांना इथं जवळ त्यांचं घर आहे म्हणल्यानंतर ते
ज्यांनी जवळ आहे ते त्यांचं इथं डबल.
आता आपलं काय लांब घर आहे मरणाचं, कवा यायचं डबन काय व्हायचं.
ती देते ती टोकन.
होय, रोज रोज येणं जाणं सुखाचं आहे का?
हम्म.
पेट्रोलच लागतंय 250-300 रुपयाचं यायला, जायला 250-300.
हम्म काय? मग इथं जेवण होतं इथे घरात.
चला भावानं बहिणीनो, जेवण झालं मस्तपैकी, आता बसलोय. आता आज काय आहे माहिती का? आता हे काय इथं चटई टाकली मागच्या वेळेस दाजी आणि राजभाऊ इथंच झोपलो होतो आपण निवांत. लाईट आहे मस्तपैकी, लय भारी इथं.
आता वाटलं होतं बरं का बाहेर जरा मस्तपैकी जावं तिकडं आपलं जरा बसायला उठायला बाहेर. तुम्हाला तर मी दाखवलंच बरं का तिकडं बसून तिकडं बाहेर. पण आता लय जीव जमलाय दिवसभर कामाने, कांद्याच्या गोण्या उचलू उचलू जॅम झालंय.
हा.
त्याच्यामुळं आहे ना आता जेवण फिवण केले आपलं काय आहे, इथंच लुडकायचं. आणि इथं कसं आहे, सकाळी 7 वाजेपर्यंत जरी झोपलं तरी इथं कुणी उठीत नाही. 8 वाजेपर्यंत झोपलं ना तरी कुणी उठीत नाही.
उद्या तुम्ही दिवसभर झोपला तरी तुम्हाला कोणी उठवणार नाही, का
<laughs>
मी झोपलो नाही ना, मी झोपलो होतो.
तर तुम्हाला ऑपरेशन करायचं जायचं नाही तिथं.
8 वाजेपर्यंत झोपलो होतो मी. मला फोन नाही काय नाही.
कोण कशाला उठवतंय, काय गरज त्या चालली त्यांची उठवाय.
पुसाय आले ती पण असं करून पुसून जाते.
हा.
ते म्हणते त्या बाबाच्या निघाला आली काय झोपच नाही तर सकाळपासून.
अरे मी तर रातभर जागी आहे 2 दिवस.
आणि मग अशी लागला होता 4-5 वाजता डोळा मला.
पण तू येणार जागली का घेऊन देण्याची जा रात्री
बरं का, 4-5 वाजता लागला डोळा. तिथं आल्या सिक्युरिटी 3.
आणि आज सुद्धा तीच परिस्थिती होणार आहे माझी.
काय
का?
झोपच येत नाही.
का
अवघडच आहे गड्या मग तर, झोप येत नाही म्हणलं तर.
काय एवढं चाललंय कोणास ठाऊक, झोपच उडाली वळली.
उडावली होय का उडली?
बोला उडावली.
गोळी चालू करावं लागते होती घेऊ डॉक्टरचा सल्ला.
रात्रीची झोप याय ना म्हणते. बरं चला, बाय बाय मग सगळ्यांना. आता काय आहे, आता जेवण केलंय, आता काय हातरून टाकून आपलं पडी आणायची इथं.
हे काय आला मुलगा.
मी तर आता हाताला लोडा आहे इथं.
असं ना
आणि ती जात कधी तरी, ती जट कधी तरी.
मग काय लय झोप आहे. कोण
आता चटई आणली, किती बी पाय पसरून झोपा, काय करा, बरी झाली आणली.
काय जोरदार झोप होती.
लय गार लागलं मागच्या वेळेस, काय सांगायचं तुम्हाला, इथं अंगावर नाही काय नाही काय नाही,
चल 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 चल.
तसंच रात काढले बाबा. चला मग बाय बाय सगळ्यांना.